नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, आपण एक 4-5-7 दिवसापासून रोज राहुल गांधींवर बोलतोय. खरं तर हा विषय अनेकांना बोर झाला असेल, पण पर्याय नाही, कारण राहुल गांधीसुद्धा एक विरोधी पक्षातील महत्त्वाचे नेते आणि ते एक वर ते आता वायनाड 26 तारखेचं त्यांचं मतदान झाल्यावर दुसऱ्या जागेसाठी ते उत्तर प्रदेशामध्ये असं वाटत होतं की ती अमेठीत त्यांच्या पारंपरिक जागेवर उभे राहतील, पण त्यांनी अमेठी सोडून रायबरेलीमध्ये उभे राहण्याचा फैसला केला. याच संदर्भात आपल्याला बोलायचं की अमेठी ज्या प्रकारे त्यांनी सोडली किंवा अमेठी त्यांना आता असुरक्षित वाटायला लागली किंवा अमेठीचा त्यांच्या डोक्यामध्ये इतका डर बसला आहे, स्मृती इराणींनी त्यांना त्यांच्या मनामध्ये इतकी भीती आणि भयानक भीती टाकली की ते अमेठीला परत आता जाऊ शकत नाही अशी परिस्थिती राहुल गांधींवर आलेली. त्याच्यामुळं राहुल गांधी रायबरेलीत आलेले. संदेश जायचा तो गेलाय, पळकुटे त्यांचा स्वभाव होता तो त्या पद्धतीनेच ते गेले. निर्भय बनो म्हणायचं, डरो मत म्हणायचं, भागो मत म्हणायचं आणि स्वतःच आपले पाठीला पाय लावून पळायचं, ही नीती राहुल गांधींची आहे. आता राहुल गांधी इथं रायबरेलीत निवडूनच येतील याची काय शंका आहे? खरं तर वायनाडला ते वायनाडच्या सीटवर सुद्धा त्यांना भीती आहे, म्हणून तर ते दुसऱ्या सीटसाठी आले, नाहीतर ते उत्तर प्रदेशामध्ये निवडणूक लढण्यासाठी आलेच नसते. काही सर्वेंमध्ये स्पष्टपणे वायनाडची सीट ही राहुल गांधींची जाते, राहुल गांधी वायनाडला हरतात आहे अशा प्रकारचे संकेत राहुल गांधींना दिलेले आहे. म्हणूनच राहुल गांधी उत्तर प्रदेशामध्ये आपल्या पारंपरिक सीटचा त्यांनी विचार केला. खरं तर महिना दीड महिन्यापासून खल चाललाय की अमेठीत उभं राहायचं की रायबरेलीत उभं राहायचं की राजस्थानला जायचं की अजून कुठं तेलंगणाला जायचं, पक्क होत नव्हतं आणि अमेठीमध्ये जाण्याची त्यांची परिस्थिती नाहीच आहे. ते रायबरेलीलाच विचार करणार. रायबरेलीत आता त्यांनी अर्ज भरलाय. हा सगळा प्रकार रायबरेलीच्या लोकांना सुद्धा माहिती आहे की राहुल गांधी इथं पण हरू शकतात. भारतीय जनता पार्टीने इथं सुद्धा त्यांच्या कडी पातळ केलेली आहे, कडी टाईट केलेली आहे. आणि आता काँग्रेसचेच काही माजी जे काही नेते असतील किंवा निलंबित नेते असतील, प्रमोद कृष्णन असतील, ते काय म्हणतायत बघा. तेव्हा
देखिए, राहुल गांधी की जो पलायनवादी नीति है, जिस तरह से उन्होंने अमेठी को छोड़ा है, उसके बाद पूरे देश के कांग्रेस के कार्यकर्ताओं का मनोबल गिर गया है और प्रियंका गांधी जी का चुनाव ना लड़ना धीरे धीरे कांग्रेस के कार्यकर्ताओं और कांग्रेस के बहुत नेताओं के दिल में एक ज्वालामुखी धधक रहा है, जो 4 जून के बाद फटेगा और देश की आजादी के बाद कांग्रेस का एक और विभाजन होना सुनिश्चित है। 4 जून के बाद कांग्रेस दो धड़ों में बंट जाएगी। एक धड़ा होगा राहुल गांधी का, एक धड़ा होगा प्रियंका गांधी जी का। कांग्रेस राहुल, कांग्रेस प्रियंका।
सर, दूसरी तरफ देखा जाए तो रायबरेली से चुनाव राहुल गांधी जी लड़ रहे हैं, जिसपे उन्होंने कहा कि जो रायबरेली है मेरी कर्म भूमि है।
मुझे लगता है राहुल गांधी जी को रायबरेली की जगह रावलपिंडी से चुनाव लड़ना चाहिए था, क्योंकि पाकिस्तान में उनकी पॉपुलैरिटी बढ़ रही है, डिमांड बढ़ रही है।
प्रमोद कृष्णनांचं असं मत आहे की राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्यामध्येच मोठा एक संघर्ष आहे. खरं तर प्रियंका गांधींना पण निवडणूक लढायची होती, पण केवळ राहुल गांधींचा मोठेपणा किंवा राहुल गांधी छोटे होऊ नये, कदाचित प्रियंका गांधींची उंची पक्षात वाढेल, प्रियंका गांधी कदाचित निवडून येतील, राहुल गांधी जर निवडणुकीत हरतील तर अशा वेळेस देशामध्ये प्रियंका गांधी आणि राहुल गांधींमध्ये तुलना होईल आणि मग प्रियंका गांधी पक्षामध्ये प्रबळ होतील आणि राहुल गांधी खाली जातील. या एकमेव भीतीमुळे प्रियंका गांधींना काँग्रेसने उमेदवारी दिली नाही. अर्थात काँग्रेसची इच्छा होती प्रियंका गांधींनी रायबरेली सीटवर लढावं आणि अमेठी सीटमधून राहुल गांधींनीच लढावं. भले ती सीट हरेल किंवा जिंकेल हा भाग पुढचा आहे, पण आपण पळायचं नाही, आपण पाठ दाखवायची नाही. जो निकाल लागेल तो लागेल, जो होईल तो होईल, पण राहुल गांधींना इथं आता हरायचं नव्हतं.
आणि शिवाय जो काही बहीण भावाचा सुप्त असा तो जो काही संघर्ष आहे काँग्रेसमधील, त्या संघर्षामुळं सुद्धा प्रियांका गांधींची उमेदवारी कापली आणि संघर्ष आता दोघांमध्ये राहिला नाही, दोन खेमे काँग्रेसमध्ये पडण्याची शक्यता आहे. 4 जूनच्या नंतर एक प्रियंका काँग्रेस आणि राहुल काँग्रेस असे दोन खेमे सुद्धा काँग्रेसमध्ये पडू शकतात अशी वेळ आलेली आहे. आणि म्हटलं की राहुल गांधींना पाकिस्तानमध्ये चांगलं समर्थन आहे, पाकिस्तानचे लोक त्यांच्यासाठी दुवा करतात आहे, पाकिस्तानचे लोक म्हणतात ते राहुल गांधी निवडून आले पाहिजे, काँग्रेसचं सरकार आले पाहिजे, कारण मोदी जर तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर कदाचित POK, जे POKमध्ये आज लोक राहतात ते स्वतःहून भारतात यायला तयार आहे, कुठलंही युद्ध करण्याची गरज नाही अशी परिस्थिती पाकिस्तानची आहे. पाकिस्तानला आता एक वेळचं जेवण मिळण्यासाठी सुद्धा लोकांच्या हातात कटोरा भीक मागण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यावर नरेंद्र मोदी POK जो आपला भारताचाच भाग आहे पण पाकिस्तानने काही अंशी गिळंकृत केला आहे, तो भाग पंतप्रधान मोदी परत घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि ही एकमेव भीती पाकिस्तानला आहे, म्हणून पाकिस्तानला काँग्रेसचं आणि राहुल गांधींचं सरकार पाहिजे. कमीत कमी राहुल गांधी पंतप्रधान मोदींसारखी इतकी डेअरिंग करणार नाही आणि POK पाकिस्तानला जो काही आज आहे तो सोडणार आणि पाकिस्तानवर हल्ला करणार नाही आणि भारतामध्ये POK घेणार नाही, असा एक समझोता सुद्धा कदाचित काँग्रेसचा आणि पाकिस्तानचा झाला असावा. त्याच गोष्टी नरेंद्र मोदी कधी कधी बोलतात. आणि वायनाडमधून जे राहुल गांधी 26 तारखेच्याच नंतर त्यांनी का असं डिक्लेअर केलं की आम्ही उत्तर प्रदेशामध्ये दुसऱ्या ठिकाणचं सीट लढतोय? 26 तारखेच्या अगोदर का असं म्हटलं नाही की मला उत्तर प्रदेशामध्ये सुद्धा लढायचंय? आता यांचेच जे काही आता भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झाले जे प्रवक्ते गौरव वल्लभ, ते काय म्हणतात ते बघा.
आप पहले एक सीट पे लड़ते हो, दूसरी सीट का आपके मन में अभी विश्वास नहीं है, पहले आप वहां पे वोटिंग होने देते हो, वोटिंग होके आपने कोई इनपुट गैदर किया होगा. वायनाड में जब तक वोटिंग हुई, जब तक दूसरी सीट पे नहीं लड़ा चुनाव, फाइल नहीं किया नॉमिनेशन, वहां वोटिंग हुई तो उससे जो इनपुट आया कि भाई यहां पर प्रोबेबिलिटी ऑफ विनिंग कम हो रही है तो दूसरी सीट पकड़ो. दूसरी सीट भी अपनी पुरानी सीट नहीं, ऐसी सीट जो उनकी माताजी जहां पे चुनाव जीतती आई, वहां पे भी कराया कि भाई कहां पे क्या प्रोबेबिलिटी है, तो वहां बोले साहब ये अमेठी तो आपको बिल्कुल पसंद नहीं करेगी, तो यहां पर भाग्य आजमाया जाए। तो ये इस तरह का, मैं इसको कहूंगा this is a mischief. ये लोगों के साथ और विशेषकर वायनाड के वोटर्स के साथ फ्रॉड हुआ है कि जब तक उनका वोट नहीं पड़ा आप एक ही जगह से चुनाव लड़ रहे थे, जैसे ही वोट पड़ा आपने दूसरा नॉमिनेशन और फाइल कर दिया। ये बताता है एक परीक्षा में दो सवाल थे, कोई एक सवाल करना था, पर एक परीक्षार्थी ने एक सवाल किया और फिर दूसरा सवाल करने लगा। क्यों किया? क्योंकि उसको लगा कि पहला सवाल गलत हो गया है, जब ही वो दूसरा कर रहा है ना। तो ये एक सेल्फ कॉन्फिडेंस और सेल्फ डिक्लेरेशन में और सेल्फ गोल कर रही है कांग्रेस पार्टी, और वायनाड के वोटर्स के साथ फ्रॉड कर रही है, अब रायबरेली के वोटर्स के साथ फ्रॉड कर रही है कि जब तक मेरा वहां चुनाव नहीं होगा तो मैं वहीं रखूंगा, जैसे ही वहां वोटिंग हुई मैं यहां फाइल कर दूंगा। अगर आपको दो जगह से चुनाव लड़ना था तो आपको किसने रोका था? पहले दिन बोलते कि मैं दोनों जगह से चुनाव लड़ूंगा, तो उनको लगा वायनाड के वोटर्स नाराज हो जाएंगे, पर वायनाड के वोटर्स तो फिर भी वोट नहीं किया जब भी आप दूसरी सीट से लड़ रहे हो, और वो भी ऐसी सीट जहां पे आपने जिस सीट से 3 बार रिप्रेजेंटेशन दिया वहां से नहीं, उसके पास वाली सीट से। तो ये सारी चीजें कांग्रेस के कॉन्फिडेंस में कमी को दिखा रहा है, और ये सारी चीजें जो उनके अध्यक्ष ने, कांग्रेस के अध्यक्ष ने संसद में बोला था कि अब की बार 400 पार, तो ये कांग्रेस के जो आचरण है वो ही दिखा रहे हैं।
तेव्हा गौरव वल्लभांनी असं सांगितलंय की तुम्ही 26 तारखेपर्यंत दोन टप्प्याचं इलेक्शन होईपर्यंत राहुल गांधी वायनाडचं एकच सीट लढतात आहे आणि 26 तारीख दुसऱ्या टप्प्याचं निवडणूक झाल्याच्या नंतर तुम्ही सांगतात की मी उत्तर प्रदेशामध्ये अमेठी किंवा रायबरेलीत जाऊन निवडणूक लढणार आहे. खरं तर वायनाडच्या लोकांना या राहुल गांधींनी डोळ्यात धूळ टाकली. वायनाडला उभं राहायचं, अजून दुसऱ्या कुठल्या तरी प्रांतात उभं राहायचं, ही वायनाडच्या लोकांची घोर फसवणूक आहे, वायनाडच्या लोकांचा हा अपमान आहे, हे राहुल गांधींनी केलंय. हीच गोष्ट आता गौरव वल्लभांनी सांगितली, कारण त्यांना माहिती आहे की आपण जर असं चालू मतदान होण्याच्या अगोदर सांगितलं तर वायनाडचे लोक आपल्याला इथून लाथाळतील, मतं देणार नाही, पाडून टाकतील.
मग आता आपण जेव्हा ते मतदान प्रक्रिया पूर्ण होईल, पेट्या बंद होतील आणि मग आपण बोंबलायचं का मी दुसऱ्या जागेवर. खरं तर वायनाडची सीटसुद्धा राहुल गांधींची जाऊ शकते. म्हणूनच राहुल गांधी वायनाडला, आता त्यांना माहिती, जर वायनाडला आपण जर निवडणूक हारलो आणि आपल्याला संसदेमध्ये जायचंय तर मग आपल्याला दुसरा कुठला तरी पर्याय निवडला पाहिजे. उत्तर प्रदेशामध्ये 1.75 लाखांनी या त्यावेळेस 2019मध्ये निवडून आलेल्या सोनिया गांधी जरी त्या राजस्थानला जाऊन राज्यसभेवर गेल्या आहे तरी पण ती एकमेव सीट 2019मध्ये रायबरेली सीट ही एकमेव सीट ही काँग्रेसची आहे. अजून तिथं पराभव काँग्रेसचा झालेला नाही आहे. ती सीट राहुल गांधींना सुरक्षित वाटली म्हणून रायबरेली त्यांनी निवडली. खरं तर ह्या काही प्रमोद कृष्णन असतील किंवा गौरव वल्लभ असतील यांनी तर असं म्हटलं की पाकिस्तानमध्ये राहुल गांधींना मोठी मागणी आहे आणि राहुल गांधींनी रायबरेलीच्या ऐवजी रावळपिंडीमध्ये जाऊन उभं राहावं. निश्चित ते 100% प्रचार न करता, कुठलाही गाजावाजा न करता रावलपिंडीमध्ये निवडून येतील याची खात्री त्या लोकांना आहे. इतकंच आपल्याला सांगायचं आहे की ह्या लोकांचं पाकिस्तानी धार्जिणेपण सुद्धा उघड झाले हे वेळोवेळी आपल्याला स्पष्ट करायचं असतं आणि या लोकांच्या जे काही दुटप्पीपणा आपल्याला लोकांपुढे मांडायचा असतो, लोकांना तो सांगायचा असतो, बाकी कुठलाच हेतू नाही. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.